एकनाथ शिंदे, तुम्हाला मुख्यमंत्री म्हणायला आम्हाला लाज वाटते. तुम्ही तिकिटासाठी वीस वीस कोटी रुपयांची मागणी करता, तुम्ही दोन नंबरच्या धंद्यावाल्यांना संरक्षण पुरवता. असा जो अचानकपणे लक्ष्मण हाके यांना जो कंठ फुटलेला आहे ना, तो नेमका का फुटलेला आहे? ते आजच एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये का बोलायला लागलेले आहेत? त्यांचा बोलविता धणी कोण आहे? नारायण राणेंचं लेकरू जे अतिशय चेकाळलेलं आहे ते मुस्लिमांच्या विरोधामध्ये एवढे बेतालपणे खालची वक्तव्य करून राज्यामध्ये दंगल सदृश परिस्थिती निर्माण होईल अशी वक्तव्य देत आहे. त्या पाठीमागं नेमकी काय कारण असतील? मराठ्यांच्या विरोधामध्ये ओबीसींना प्रचंडपणे आक्रमक केलं जात आहे. धनगर आणि आदिवासी समाज एकमेकांच्या समोर आणून उभा केलेला आहे. या सर्व गोष्टी, सामाजिक जे वातावरण आहे राज्यामधलं ते एवढं कलुषित होण्याचं कारण काय आहे? तर हा एकमेव देवेंद्र फडणवीस यांच्या कपटनीतीचा परिपाक आहे. आणि ही कपटनीती म्हणजे काय आणि राजनीती म्हणजे काय, यामधला भेद काय आहे, हे आपण या प्रश्नांची उकल आपण आज करून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये जो काही हाकेंना कंठ फुटलेला आहे आणि अचानकपणे सरकारच्या विरोधामध्ये हाके जे आक्रमक झालेत आणि अंतरवाली सराटीमध्ये जाऊन उपोषणाला बसलेले आहेत, आंदोलनाला बसलेले आहेत, हे या पाठीमागं कारण काय असेल? कारण एकच आहे की या पाठीमागे असा होरा आहे, अशी देवेंद्र फडणवीस यांची नीती आहे की जर या ठिकाणी हाके जर शिंदेच्या विरोधामध्ये वातावरण जर केलं, शिंदेच्या विरोधामध्ये बोलले तर मराठ्यांची सहानुभूती ही एकनाथ शिंदेच्या मागे उभी राहील. साहजिक आहे, कोणत्याही नेत्याला त्याच्या जातीवरून ज्या वेळेस बोललं जातं ना, तर आपसुकपणे त्या तो जो जात आहे, तो समाज आहे, त्या नेत्याच्या पाठीमागे उभा राहतो, त्याला एक सहानुभूती मिळते. ती सहानुभूती मिळवून देण्यासाठी हा कंठ फुटलेला आहे.
तो कसा? जर एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये हाके जर बोलायला लागतील तर जे काही जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा जो फायदा महाविकास आघाडीला भेटतो आहे तो एकनाथ शिंदेकडे वळवण्याचा हा प्रयत्न आहे. अन्यथा लक्ष्मण हाके देवेंद्र फडणवीसांच्या विरोधामध्ये जाऊन सरकारच्या विरोधामध्ये वक्तव्य देतील असं समजण्याचं काहीच कारण नाही. आणि हे जे आंदोलन मराठा आणि ओबीसी यामध्ये जे आंदोलन केलं जात आहे यामध्ये मराठ्यांच्या विरोधामध्ये ओबीसींचं ध्रुवीकरण करून ओबीसी संपूर्णपणे बीजेपीच्या मागे उभं करायचं आहे. याच्यासाठी माधव सूत्र पुन्हा नव्यानं लागू करण्याकरिता जी काही देवेंद्र फडणवीसांनी खिळी केलेली आहे ती खिळी यामागे आहे. आठवून बघा, लक्षात असेल, लोकसभेच्या निवडणुका संपल्या आणि लक्ष्मण हाकेंनी आंतरवाली सराटीमध्ये नेऊन जे लक्ष्मण हाकेंना बसवलं, लक्ष्मण हाके कोण आहेत आणि त्यांच्या पाठीरागे त्यांना नेऊन तिथं कोणी बसवलं होतं? म्हणजे माधव हा फॉर्म्युला, माळी, धनगर आणि वंजारी हा जो फॉर्म्युला होता तो एक संघपणे ओबीसींच्या ध्रुवीकरणासाठी आणि ओबीसी समाज संपूर्णपणे भाजपच्या मागे उभे करण्याकरिता हा माधव फॉर्म्युला लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न या देवेंद्र फडणवीसांनी केलेला आहे. आणि जे काही नारायण राणेंचं जे काही लेकरू आहे ते मुस्लिमांच्या विरोधामध्ये बोलताय, त्यानं होईल काय? त्यानं मराठा असेल, ओबीसी असेल किंवा आदिवासी असेल, संपूर्ण जातीमधील जे हिंदुत्ववादी विचारधारेला जे मानतात तो वर्ग मुस्लिमांच्या विरोधामध्ये जाऊन तो देवेंद्र फडणवीसांकडे वळला जाईल आणि शिवाय मुस्लिम समाज पुन्हा महाविकास आघाडीकडे वळला जाणार नाही यासाठी अजित पवार या राणेंच्या लेकरांची तक्रार वरती केंद्रात दिल्लीमध्ये करतात. आणि अजित पवारांचे एक आमदार सतीश चव्हाण या एकना आपल्या देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहितात आणि या राणे चिरंजीवांच्या वक्तव्याची दखल घेऊन कारवाईची मागणी करतात.
यावर दरेकर लगेच तुटून पडतात. दरेकर म्हणतात अजित पवारांना नारायण राणेंच्या चिरंजीवावर बोलण्याची गरज नाही. समजून घ्या, अजित पवारांनी मी प्रत्येक विभागामध्ये आता त्यांच्या पक्षाचा एक मुस्लिम उमेदवार देणार आहोत, मुस्लिमांच्या विरोधात नारायण राणेंच्या चिरंजीवाचे वक्तव्य योग्य नाहीत, असं जे नारायण राणेंचे चिरंजीव विरुद्ध अजित पवार हे जे वातावरण निर्मिती होते ना, मुस्लिमांनी अजित पवारांना मतदान केलं तरी ते कुणाला पडणार आहे? देवेंद्र फडणवीसांकडे जाणार आहे. आणि जर जे हिंदू आहेत बीजेपीला मतदान करतील तेही फडणवीसाला जाईल. जे ओबीसी माधव आहेत त्यांनी जे काही मतदान करतील तेही फडणवीसाला जाईल. आणि जे लक्ष्मण हाके एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये बोलतायत, म्हणजे मराठा मुख्यमंत्री जाणीवपूर्वक यासाठी मराठा म्हणले नाही लक्ष्मण हाके, पण त्याच्यासाठी लोकांपर्यंत जावं की ते मराठा मुख्यमंत्र्यांच्या विरोधात बोलतायत, यासाठी त्यांनी शंकरराव चव्हाण असतील, अशोकराव चव्हाण असतील, पृथ्वीराज बाबा चव्हाण असतील, आणखीन विलासराव देशमुख असतील, अशा सर्व मराठा मुख्यमंत्र्यांची नावं घेऊन एकनाथ शिंदेंवर टीका केली आहे. साहजिक आहे, मराठा समाजाचं मतदान हे महाविकास आघाडीकडे न जाता एकनाथ शिंदेकडे जावं. आणि मग यातून काय होणार? यातून एकनाथ शिंदेला मराठ्यांनी मतदान केलं तरी ते भाजपलाच पडणार. काय हो, काय नीती आहे? आणि यालाच कपट नीती म्हणतात. आणि या कपट नीतीच्या संदर्भात म्हणजे एकमेव सत्ताधारी पक्ष आणि देवेंद्र फडणवीसच कपट नीती करतात अशातला भाग नाही. यामध्ये विरोधी पक्ष सुद्धा कपट नीतीच्या संदर्भात काकणभर सरसच आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण आपल्या राजकीय नेत्यांनी राजकीय नीतिमूल्य आणि रा पवित्र अशी राजनीतीला कधीचाच शेवटचा सलाम करून टाकलेला आहे, तिचा संपूर्णपणे त्याग करून टाकलेला आहे राजनीतीचा. राजनीती हा शब्द पवित्र आहे हो, राजनीती ही पवित्र असते. कारण तुमच्या ताटामध्ये काय खाता ना ते सुद्धा राजनीती ठरवते. तुमच्या घरापुढचा रस्ता कसा असावा ते राजनीती ठरवते. अहो तुम्ही तुमच्या अंगावरचे कपडे कोणत्या किमतीला तुम्हाला मिळणार आहेत ते सुद्धा राजनीती ठरवते. म्हणजे तुमच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग पवित्र अशी राजनीती असते आणि तोच शब्द बदनाम करण्याचं काम या कपट नीतींनी केलेलं आहे. राजनीती म्हणजे काय हे पहिल्यांदा समजून घ्या. राजनीती म्हणजे समाजाचा जीवनमानाचा दर्जा उंचावणाऱ्या गोष्टी ज्या नीतीमध्ये केल्या जातात, जी नीती करते तिला राजनीती असे म्हणतात.
म्हणून राजनीती ही नेहमी पवित्र असते, कारण समाजाला शैक्षणिक दर्जा चांगला मिळेल ही जी नीती ठरवते ना तिला राजनीती म्हणतात. समाजाला आरोग्य चांगलं मिळेल यासाठी ज्या सुविधा पुरवल्या जातील ही जी पुरवणारी नीती असते ना तिला राजनीती म्हणतात. अहो, जे तुमच्या तुम्हाला रस्ते देईल, वीज देईल, पाणी देईल, या तुमच्या गरजा पूर्ण करणारी जी नीती आहे, पायाभूत सुविधा, तुमचा जीवनमानाचा दर्जा सुधारण्यासाठी जी नीती काम करते ना तिला राजनीती म्हणतात आणि ती पवित्र असते. आणि कपटनीती म्हणजे काय असतं, तर कपटनीती म्हणजे केवळ आणि केवळ मराठ्यांना मुस्लिमांच्या विरोधामध्ये, मुस्लिमांना दलितांच्या विरोधामध्ये, आदिवासींना धनगरांच्या विरोधामध्ये न सुटणारे प्रश्न उभे करून यामध्ये जात असेल, धर्म असेल, वर्ण असेल, पंथ असेल, अहो प्रत्येक जातीला स्वतःचा स्वाभिमान आहे. प्रत्येक जात, मराठ्यांवर अन्याय झाला असेल ना, गुन्हेगार कोण? ओबीसी आहेत का? का राज्यकर्ते आहेत? राजकारणी आहेत? राजकारणी आहेत. ओबीसीवर अन्याय झाला, कोण आहे जबाबदार? राजकारणी. आदिवासीवर अन्याय झाला, जबाबदार कोण? राज्यकर्ते. धनगरांवर अन्याय झाला असेल, मुस्लिमांवर अन्याय अन्याय झाला असेल, समाजावर अन्याय झाला असेल, तर ही जबाबदारी जशी सरकारची आहे तशीच ती विरोधी पक्षाची आहे. जर तुम्हाला शिक्षण, आरोग्य, नोकरी, बेरोजगारी, शेतीविषयक प्रश्न, शेतकऱ्यांच्या आत्महत्या या निवडणुकामध्ये कुठेही दिसणार नसतील आणि केवळ आणि केवळ जातींच्या हक्काच्या लढाया या ठिकाणी लढल्या जात असतील, त्या लढाव्यात. पण हे सरकारने जाणीवपूर्वक हे संपूर्ण समाज, सरकारला जर वाटलं ना की हा प्रश्न एका क्षणात सोडवायचा आहे, सोडू शकतं. सत्ता केंद्र आहे आणि सत्तेची शक्ती आहे ना ती एका क्षणामध्ये दलितांना न्याय देऊ शकते, मुस्लिमांना न्याय देऊ शकते, मराठ्यांना न्याय देऊ शकते, सर्व आदिवासींना सुद्धा न्याय देऊ शकते, सर्व समाजाला न्याय देऊ शकते, कारण त्याला सत्ता म्हटलं जातं आणि ती राजनीती असते हो, न्याय देणारी राजनीती असते. आणि मग ही कपटनीती आहे ना, कपटनीती म्हणजे तुमच्या मूलभूत प्रश्नांवरून तुम्हाला आभासी जगतामध्ये घेऊन जाऊन एकमेकांचे विरोधात उभे करून एकमेकांची डोकी फोडायला लावणे म्हणजे याला कपटनीती म्हणतात. आणि हीच कपटनीती देवेंद्र फडणवीसांची आहे. नारायण राणेच्या लेकराचं ऐकून जे हिंदू मतदान करतील ते देवेंद्र फडणवीसांना जाणार आहे. जे अजित पवारांचं मुस्लिम प्रेम पाहून अजित पवारांना मतदान करतील ते देवेंद्र फडणवीसांना जाणार आहे. जे ओबीसी माधव फॉर्म्युला एकमेव तारणहार, आमचा ओबीसीचा तारणहार म्हणून ज्याचा डीएनए ओबीसी आहे असं म्हणणारे मतदान करतील तेही देवेंद्र फडणवीसांना जाणार आहे. आणि एकनाथ शिंदेंना मराठा सहानुभूती देऊन जे टीकेला प्रत्युत्तर म्हणून सहानुभूती मिळेल एकनाथ शिंदेंना आणि त्यातून जे त्यांना मतदान मिळेल ना ते सुद्धा देवेंद्र फडणवीसांना जाणार आहे. आणि यालाच आपण कपटनीती असे म्हणतो. तुर्तास धन्यवाद.